आधी मुलगा आणि मुलीची गळा घोटून हत्या केल्यानंतर आई वडिलांनी स्वतःही गळफास लावून जीवन संपवलं आहे. या जोडप्याने आधी अल्पवयीन मुलांची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः गळफास लावून घेतला. तेलंगणाची राजधानी असलेल्या हैदराबादमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. सोमवारी रात्री उस्मानिया विद्यापीठ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या हब्जीगुडा येथील रवींद्रनगर कॉलनीतील घरात पोलिसांना चार मृतदेह आढळून आले. चंद्रशेखर रेड्डी वय चव्वेचाळीस, त्यांची पत्नी कविता वय पस्तीस, मुलगा विश्वन रेड्डी वय दहा आणि मुलगी श्रीता रेड्डी वय पंधरा अशी मृतांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चंद्रशेखर रेड्डी आणि त्यांची पत्नी कविता यांनी प्रथम त्यांच्या मुलाची आणि मुलीची गळा दाबून हत्या केली आणि नंतर स्वतःला गळफास लावून घेतला. गीता रेड्डी ही नवविवाहित शिकणारी विद्यार्थिनी होती आणि विश्वन रेड्डी पाचवीत शिकत होता. डायल शंभर वर फोन आल्यानंतर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना चंद्रशेखर आणि त्यांच्या पत्नीचा मृतदेह वेगवेगळ्या खोलीमध्ये सापडला, तर मुलं बेडवर मृतावस्थेत पडली होती. चंद्रशेखर रेड्डी यांनी मृत्यूआधी लिहिलेली चिठ्ठीही पोलिसांना सापडली आहे. कुटुंबाच्या मृत्यूसाठी कोणीही जबाबदार नाही. माझ्याकडे माझं कुटुंब संपवण्याशिवाय कोणताही पर्याय नव्हता. मला माफ करा. मी माझ्या करिअरमध्ये संघर्ष करत आहे. मी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रस्त आहे. मला मधुमेह, मज्जातंतू आणि मूत्रपिंडाशी संबंधित समस्या आहे, असं चंद्रशेखर रेड्डी यांनी या चिठ्ठीमध्ये लिहिलंय. पोलिसांनी दोघां पोलिसांनी चौघांचेही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी गांधी रुग्णालयात पाठवले आणि तपास सुरू केला आहे. रेड्डी कुटुंब मूळचे महबूबनगर जिल्ह्यातील कलवाकुर्तीमधील होते. तसंच एका वर्षापूर्वी ते हैदराबादमध्ये आले होते, असं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे. चंद्रशेखर रेड्डी यांनी काही महिने एका खासगी महाविद्यालयात ज्युनियर लेक्चरर म्हणून काम केले. यानंतर सुमारे सहा महिने ते बेरोजगार राहिले. उत्पन्नाचा कोणताही स्रोत नसल्याने कुटुंबाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. सध्या पोलिसांनी संशयास्पद मृत्यूचा गुन्हा दाखल केला असून पोस्टमार्टम रिपोर्टनंतर मृत्यूचं खरं कारण समोर येईल, असं पोलिसांनी सांगितलंय.